हाय हॅलो नमस्कार, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. तर आज बघा सकाळी उठून मी हे पूर्ण मला झाडू मारायचं होतं. तर उठ उठल्याआधी झाडू मारून घेते मी. आता काही तिथं काय एवढं काही मोठं नव्हतं आणि इथं भरपूर हे मोठं सगळं ग्राउंडसारखं आहे, त्याच्यामुळे ते झाडावं लागतं. कचरा वगैरे पडतो ना सगळं पूर्ण दिवस, त्याच्यामुळे झाडू मारते सकाळी उठल्यावर. तर गाडी पण आता रूमपाशीच लावतात, कारण इकडं पण कार वगैरे असे भाड्याने दिलं तिथे ठेवायला. तर इकडं भरपूर थंडी आहे बघा, मी कानाला बांधलं आहे आणि स्वेटर घातलं तर पण एवढी थंडी आहे ना, भरपूर थंडी आहे. तर ते दोघं झोपलेत, बाळ आणि हे झोपलेत दोघं. मी उठून म्हणलं झाडू बिडू मारून घ्यावा आणि पाणी पण मला तापत ठेवायचं होतं आंघोळीसाठी. तर आता पाणी तरी येईलच, अजूनपर्यंत आलं नाही. साडेसहाला किंवा साडेसहालाच येतं, सहाच्या आधी पण येतं कधी कधी, कधी कधी लवकर येतं, कधी कधी लेट येतं. त्याच्यामुळे मी सहा वाजताच उठली, म्हणलं थोडं तरी काम आवरून ठेवावं पाणी यायच्या आधी. मग लवकर लवकर बाळ पण लगेच उठतं ना, त्याच्यामुळं मग बाळ काय उठल्यावर करू देत नाही. तर इथं मी चूल पण मांडली. इथं चूल म्हणजे त्यांची लाकडं वगैरे इथं भरपूर होते ना, त्यांनी सांगितलेलं आणून वगैरे ठेवायला. तर म्हणलं आणून ठेवू, थोडाफार गॅस वाचेल. म्हणजे आंघोळीसाठी पाणी त्याच्यावर तापवते, जेवण वगैरे काय बनवत नाही, जेवण वगैरे गॅसवरच बनवते. तर कधी गॅस वगैरे संपला तर मग चुलीवर एक दिवस दोन दिन दोन दिवस असं बनवते, पण रेग्युलर जेवण वगैरे बनवत नाही, गॅसवर बनवते. तर पाणी आंघोळीसाठी त्याच्यावरच आम्ही तापवतो. लाकडं वगैरे भरपूर आणून ठेवलीत आम्ही. तर सकाळी भांडी पण धुवायची होती मला, रात्री धुवण्यासाठी पण काही बाळ लवकर झोपलं नाही, अकरा बारा वाजता झोपतं, त्याच्यामुळे एवढ्या त्याला म्हणजे भांडी धुवायला घेतली की रडते, त्याच्यामुळे मग म्हणलं सकाळी धुवून घेते मी. भरपूर भांडीसुद्धा होते, पण भांडी आणि कपडे म्हणजे एक दिवस पाणी नाही येत ना, त्याच्यामुळे मग कपडे राहून जातात, दुसऱ्या दिवशी मग धुवून टाकते दोन दिवसाचे कपडे. तसं तर घालायचे म्हणजे कपडे यांचे कामावरचे वगैरे धुवून टाकते, पण आमचे असं रेग्युलरली घालणारे ते कपडे आहेत ते मी पाणी येतं तेव्हाच धुवून टाकते, कारण त्याला पाणी भरपूर लागतं. बाळाचे पण कपडे भरपूर असतात, पण आज एवढे कपडे नव्हते, कालच धुले ते मी भरपूर कपडे आणि आज एवढे कपडे नव्हते, बिछाण वगैरे धुवायची होती. बाळ लघवी वगैरे करते ना, त्याच्यामुळे काय एवढी तर आता दुपारचे एक वाजला, आम्ही झोपून उठले, बाळ झोपले आणि मी उठले. म्हणलं काहीतरी आता जेवण बिवण करावं. जेवण केलं नव्हतं मी. बाळ झोपले तोपर्यंत काही मी करून घेते. तर बघा लगेच उठलं, त्याच्या जवळून लगेच उठलं ना की ते पण लगेच उठतं. तर करता करता इथं मी फ्लावर भाजी करायला घेतली होती. बाळ पण उठलं लगेच. आता कसं असं काय करू देते. बाळाला घेतलं आणि त्याला आधी खाऊ घातलं, म्हणजे काहीतरी दूध वगैरे होतं. बघा उठलं ना की असं घ्यायला लागतं लगेच, त्याच्यामुळं मग ते राहिलेलं काम नंतर करते. तर बघ तिला बिस्किट आणि दूध दिलं आहे. आपण चारलं ना की नाही खात ती, स्वतःहून खाते बघ दूध आणि बिस्किट. दूध आणि बिस्किट जास्त खात नाही, कधी कधी आज खातं, आज खाल्लं बघा, काल पण नाही खात. तर आज काय अख्खा दिवस तिने खाल्लं नव्हतं. दूध आणि बिस्किट तरी खायला म्हणून दूध वगैरे ते घेऊन आले ते सकाळी. तर दूध आणि बिस्किट खात आहे बघा. अर्धा बिस्किट तिनं पूर्ण संपवून टाकलं. तर तिथं खेळण्यासाठी थोडं तिला बाहेर घेऊन आले, कारण घरातच भरपूर कंटाळून जाते ती. तर बाहेर ते आणलं खेळायला बघा.